नमस्कार, My Favourite Kitchenमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत ब्रोकोलीची भाजी. त्यासाठी आपण एक पाव ब्रोकोली घेतलेली आहे, ती आपण कट करून घेऊ. त्याचे आपल्याला असे फुलं फुलं काढून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण ब्रोकोली कट करून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला ब्रोकोलीचे बारीक काप करून घ्यायचे आहे. अशा प्रकारे आपण संपूर्ण ब्रोकोली बारीक कट करून घेतलेली आहे. आता आपण सुरुवात करणार आहोत. प्रथम आपण कढईमध्ये तेल गरम करून घ्यायचं आहे आणि तेल गरम झालं की आपण त्यामध्ये अर्धा चमचा मोहरी ॲड करणार आहोत आणि अर्धा चमचा जिरे. मोहरी आणि जिरे छान तडतडू द्यायचे आहे. त्यानंतर एक मोठा कांदा बारीक करून ॲड करायचा आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. कांदा हलका गुलाबी रंगावर आला की आपण त्यामध्ये हिरवी मिरची, लसूण आणि जिरेची पेस्ट व्यवस्थित तेलामध्ये परतवून घेणार आहोत. त्यानंतर आपल्याला सुके मसाले ॲड करायचे आहे. अर्धा चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर आणि एक चमचा लाल तिखट, अर्धा चमचा गरम मसाला. सर्व मसाले व्यवस्थित मिक्स करून घ्यायचे आहे आणि लगेच आपण त्यामध्ये एक मोठा टोमॅटो बारीक करून ॲड करायचा आहे. व्यवस्थित मसाल्यासोबत परतवून घ्यायचं आहे. चवीनुसार मीठ ॲड करायचं आहे. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि टोमॅटो शिजण्यासाठी आपण पाणी ॲड करणार आहोत. आपण एक चमचा पाणी ॲड केलेलं आहे. झाकण ठेवून 2 मिनिट शिजवून घ्यायचं आहे. 2 मिनिटानंतर आपण व्यवस्थित मिक्स करून घेऊ आणि त्यामध्ये बारीक कट करून घेतलेली ब्रोकोली ॲड करायची आहे. व्यवस्थित मसाल्यामध्ये मिक्स करून घ्यायची आहे.
व्यवस्थित मिक्स करून झाल्यावर आपण एक चमचा हिरवे वाटाणे ॲड करायचे आहे आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. त्यानंतर 5 मिनिटं आपण झाकण ठेवून शिजू देणार आहोत. आपण बघू शकता आपली भाजी अतिशय छान शिजलेली आहे. आपली भाजी अगदी तयार झालेली आहे. आपण सर्व करण्यासाठी प्लेटमध्ये काढून घेऊ शकतो. आपल्याला हा व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट करून सांगा. आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल धन्यवाद.